देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही तुम्हाला विसरायला कामाचे नाही, तर तुम्ही तुमच्या जीवनासाठी मध्यस्थी करण्यासाठी मी तुमच्यासोबत आहे. कधी तुम्ही पुढे जाल, कधी तुम्ही जिंकाल, तर तुम्ही कधी काही गोष्टी अशा कराल ज्या कुणीही करू शकत नाही, पण तुम्हीच जिंकणार आहात. मला माहीत आहे सर्व गोष्टींचा शेवट चांगलाच होणार आहे. घाबरून जाऊ नका, प्रार्थना करत राहा, उत्तरे येत राहतील आणि तुम्ही तुमच्या जीवनात त्या अश्रूंना पुन्हा पाहणार नाही जे तुमच्यासाठी वेदनादायक होते, त्रासदायक होते. आज हा संदेश सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही तुमच्या जीवनात हार मानू नये, पुढे चालत राहावे. लवकरच तुम्हाला तुमचे चमत्कार दिसतील. मी घोषणा करतो की तुम्ही तुमच्या चमत्कारासाठी तुमचे आयुष्य बदलल्या जात आहे. पुढे चालत राहा, पाहत राहा, प्रार्थना करत राहा, कारण देव तुमच्या सर्व काही आशीर्वादांना वाढवतो, तुम्हाला ते पवित्र आशीर्वाद प्रदान करतो. भक्तांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा स्वामीचा संदेश ऐकाल तेव्हा तेव्हा तुमच्या गरजा पूर्ण होतील, तुमच्या जीवनात सकारात्मकता परिवर्तन घडेल आणि तुम्ही हे पवित्र बोल ऐकत आहात ते देवाचे बोल आहेत. तेव्हा याला न विसरता संपूर्ण ऐकून घ्या आणि मनात ठेवा, कारण हेच तुम्हाला प्रगतीच्या दिशेकडे नेणारे असेल, सकारात्मक असेल आणि ते तुमच्या जीवनाला एक नवीन वळण देणारे असेल. तुमचे आरोग्य असो किंवा तुमच्या घरादारातील काही प्रश्न असो, ते सुटताना तुम्ही लवकरच अनुभव करणार आहात.